एन डी ए हा देश प्रगतीकडे आणि विकासाकडे नेत आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित भाई शहा यांचं नेतृत्व आणि नितीश कुमार यांनी केलेलं काम याला बिहारमधील जनतेने कौल दिलेला आहे आणि लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने चुकीचं गैरसमज पसरवण्याचं काम केलं होतं त्याच पद्धतीने वोट चोरी अशा प्रकारची बोमाबोम करून काँग्रेसने जो गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला होता त्याची पूर्ण वाताहत झालेली आहे लोक या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही याच्यावरती विश्वास आता मतपेटीद्वारे एन डी एच्या विजयाद्वारे बिहारमधील जनतेने दिलेला आहे ही जादू म्हणावी प्रगती म्हणावी या विकासाच्या मुद्द्यावरती ही हा प्रगती आणि विकास याचा संगम आहे जादू नाही आहे आम्ही काम केलंय म्हणून लोकांनी कौल आम्हाला दिलेला आहे पुन्हा पुन्हा आता सुरू होईल चोरी आणि अशा पद्धतीने बोललं जाईल ज्या बिहारमध्ये मतदार याद्यांचा पुनर्रचना करण्याचा आम्ही निर्णय घेतला त्याला या बिहारमध्ये यांनी विरोध केला आणि त्याच मुद्द्यावरती महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभारतायत महाराष्ट्रातील जनता नाही नाहीये महाराष्ट्रातील जनता सुद्धा आता या नगरपालिका आणि जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्याच्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यामध्ये काँग्रेसला आणि त्यांच्या सोबतच्या सर्व घटक पक्षांना त्यांची जागा दाखवली मतदारांचा खरा कौल जो आहे तो पूर्ण आपल्याला पाहायला मिळतो मतदारांचा खरा कौल प्रगती आणि विकासाला मिळालेला आहे तेजस्वी यादव आणि नितीश कुमार हे आमने सामने उभे हो ठाकले होते राहुल गांधींनी अनेक सभा घेतल्या तेजस्वी यादव यांनी देखील अनेक सभा घेतल्या मात्र आता कौल हाती यायला लागलेल्या आहेत एकंदरीत काय नेमकं चित्र बिहारमध्ये ज्यावेळेस स्पष्ट निकाल येतील राहुल गांधी हे फेल आहेत आणि त्यांचा उपयोग या हिंदुस्थाना करता नाही आहे दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ते सिद्ध झालेले आणि आता बिहारमध्ये सुद्धा ते सिद्ध झालेले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा देखील मोठा हातभार आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा बिहारमध्ये प्रचारासाठी ते स्वतः गेले होते त्यांनी सुद्धा जाहीर सभा घेतल्या आणि नक्कीच खारीचा वाटा उचलण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे त्यामुळे त्यांचं आम्ही अभिनंदन करतो बालदिन बाल आहे आपण शुभेच्छा देणार या चा मुलांवर चांगले संस्कार घडण्याकरता ज्या ज्या संस्था काम करतायत त्यांचा सुद्धा मी आभार मानतो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता लांबीवरती असणार आहे मात्र नगर नगरपरिषदांनी या निवडणूक आल्यात मात्र आता गणेश नाईक म्हणतात की केळकरांनी ज्या पद्धतीने काम चालू केलं त्या कुठेतरी चमत्कार साहेब हो नेतृत्वात चमत्कार घटेल ठाण्यामध्ये असं ठाण्यामध्ये महायुतीचा भगवा या महानगरपालिकेवर फडकेल आपण पाहताय या या इमारतीवरती भगवा लावलेला आहे त्याला आणखी झळाळी मिळेल फिर एक बार देश में बिहार के रूप में विकास और प्रगति को लोग वोट करते हैं उसी तरह विकास और प्रगति को कौल बिहार के जनता ने दिया है सर ये जादू कहां तो विकास ये जादू नहीं है माननीय नरेंद्र मोदी जी अमित भाई शाह और ये एन के घटक पक्ष जो काम रही है काम कर रहे हैं उसको कौल दिया है राहुल गांधी रहेंगे बड़े पैमाने में सभा ली लेकिन अभी फिर एक बार राहुल गांधी कुछ काम का नहीं है उसके ऊपर हिंदुस्तान का जनता का विश्वास नहीं है दिल्ली विधानसभा चुनाव में ये प्रूव हुआ था अब वो सिक्का मोर्तब बिहार के इलेक्शन में हुआ है इसीलिए राहुल गांधी अभी देश छोड़ के जाना चाहिए महाराष्ट्र के मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री का बड़ा हाथ है इसमें जिस तरह से बिहार चुनाव में उन्होंने प्रचार किया जाए दे। माननीय देवेंद्र फडणवीस एक शिंदे साहब ये दोनों ने बिहार में जाके प्रचार सभा में शामिल हुए थे एन का प्रचार किया था मैं दोनों को भी अभिनंदन यहाँ करता हूँ जिस प्रकार से बिहार का इलेक्शन चालू है इसी प्रकार से महाराष्ट्र में आने वाले चुनाव के तहत गणेश नाइक ने बड़ा जो बयान है वो दिया है कि आने वाले समय में संजय केलकर जो यहाँ बड़ा चमत्कार इस थाना में करके दिखाए ये थाना में महायुति का भगवा झेंडा लहराएगा आप देख रहे हैं ये कॉरपोरेशन की इमारत में भगवा झेंडा है और और तेजी से वो लहराएगा